मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर या अशा शहरांसोबत राज्यात महापालिका असलेल्या 29 महानगरात तसंच ज्या शहरात 1 लाखाहून अधिक लोकसंख्या आहे अशा अन्य 6 शहरांमध्ये आता इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सुरू करण्याचा शासनाचा GR सोमवारी जाहीर झाला. राज्यातील 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सगळ्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी आता सुरू होतील. ओला उबेर असेल किंवा टॅक्सी चालक असतील तसंच रिक्षा चालक यांच्याकडून होणाऱ्या प्रचंड विरोधाला न जुमानता बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्य सरकारने अखेर जारी केलेला आहे. सोमवारी राज्य सरकारच्या गृह विभागाचे कक्ष अधिकारी सागर पाटील यांच्या सहीने हा निर्णय जारी करण्यात आलेला आहे. खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या किंवा ही सेवा पुरवणाऱ्या संस्था किंवा कंपन्यांचे नियमन हे राज्याचा परिवहन विभाग करत असतो. त्यामुळे राज्याच्या प्रशासनात हा विभाग गृह विभागाचाच एक भाग म्हणून काम करत असतो. त्यामुळे गृह विभागातर्फे हा शासन निर्णय आता जारी करण्यात आलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्य मंत्रिमंडळाच्या 1 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत या बाईक टॅक्सी धोरणास मान्यता देण्यात आली होती. ही सेवा पुरवण्यासाठी आवश्यक पात्रता, प्रवाशांची सुरक्षितता याबाबत एक नियमावली देखील राज्य सरकारने जाहीर केलेली होती. या धोरणांतर्गत बाईक टॅक्सी सेवा देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना इलेक्ट्रिक बाईकच वापराव्या लागणार, दुसऱ्या बाईक वापरता येणार नाहीत. एका बाईकवर एकच प्रवासी एका वेळेस नेण्याची अनुमती असेल. तसंच बाईक चालकाचं वय हे किमान 20 वर्ष ते 50 वर्ष असेल. त्यामुळे 50हून अधिक वयाच्या चालकांनी ही बाईक टॅक्सी चालविता येणार नाही किंवा चालवू नये. त्याचप्रमाणे 12 वर्षाखालील प्रवासी या बाईक टॅक्सी सेवेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. ही अट सरकारने निश्चित केलेली आहे. प्रति फेरी करता म्हणजे एका ट्रिप करता जास्तीत जास्त 15 किलोमीटर अंतराची मर्यादा असेल, म्हणजेच 15 किलोमीटरच्या पुढे प्रवास ई बाईकला करता येणार नाही. या अंतरापेक्षा अधिक अंतरावर जायचं असेल तर प्रवाशांना शासकीय किंवा खाजगी प्रवासी वाहतूक पर्यायांचा अवलंब करता येईल किंवा तो करावा लागणार. अंतराची ही अट टाकून खाजगी टॅक्सी, ओला उबेर, रिक्षा यासारख्या टॅक्सी वाहतूक सेवा पुरवणाऱ्या किंवा त्यांनाही व्यवसाय मिळेल याची काळजी राज्य सरकारने घेतलेली आहे. या सेवेचे भाडे सध्याच्या टॅक्सी व ॲटोच्या दरांपेक्षा 1/3 इतकं कमी असेल असं सांगण्यात आलं होतं. मात्र शासन आदेशात याबाबत अद्याप तरी कोणतीही स्पष्टता नाही. बाईक टॅक्सी दराचे नियंत्रण प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाकडून करण्यात येईल असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे.
या धोरणांतर्गत 50% बाईक चालक ह्या महिला असतील असं जाहीर करण्यात आलं होतं. मात्र काही कालावधीनंतर महिला चालकांचं प्रमाण टप्प्याटप्प्याने वाढवून ते 50% करण्याची जबाबदारी सरकारवर असेल किंवा सरकार तसं घेणार आहे असं या शासन आदेशात म्हटलेलं आहे. या धोरणाअंतर्गत सेवा देणाऱ्या वाहनांना GPS लावणं, तसंच संकटकालीन संपर्क सुविधा म्हणजेच इमर्जन्सी कॉन्टॅक्ट, स्पीड लिमिट, चालक आणि प्रवासी या दोन्हीकरता अपघाती मृत्यू इन्शुरन्स, स्वच्छता अशा गोष्टींचे बाबी ह्या लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यासोबतच दुचाकी चालकांची निवड करताना त्यांचं बॅकग्राऊंड, पार्श्वभूमीसुद्धा तपासून घेतलेली पाहिजे. या सर्व निकषांची पूर्तता करणे आता अत्यावश्यक असेल जर बाईक टॅक्सी सुरू करायची असेल तर. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.